हरि ओम नमो शिवलिंगमत्स्यनाथाय नमः. हरि ओम नमो शिवलिंगमत्स्यनाथाय नमः. हरि ओम नमो शिवलिंगमत्स्यनाथाय आदिनाथ.
या सगळ्या गोष्टीची काल DCP साहेबांबरोबर माझं बोलणं झालेलं आहे. त्याची नोंद जी आहे ती पोलिसांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही सांगितल्या या ठिकाणी कोणालाच अधिकार नाही त्या ठिकाणी कोणाला रोखण्याचा, तर ह्या सगळ्या गोष्टीची जी आहे ती नोंद जी आहे ती पोलिसांनी देखील घेतलेली आहे. योग्यरित्या जी आहे ती त्याच्यावरती कारवाई होईल.